भारतीय संविधानामुळे राजकीय स्वातंत्र्य मिळालंय, मात्र आर्थिक आणि सामाजिक समता अजून पूर्णपणे निर्माण झालेली नाही. भारतातील राज्यकर्त्यांनी जनतेसाठी सामाजिक आणि आर्थिक समानता आणण्यासाठी प्रयत्न केले नाहीत, अशी खंत प्राचार्य डॉक्टर राजेंद्र कुंभार यांनी व्यक्त केली. अधिकार आणि हक्क मिळाले नाहीत तर जनता एक दिवस बंड करून उठेल, अशी भीती प्राचार्य राजेंद्र कुंभार यांनी व्यक्त केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त कागल इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती कागल तालुक्यात विविध उपक्रमांनी साजरी झाली. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती दिन उत्सव दिवस म्हणून साजरा होतो, मात्र हा आत्मपरीक्षणाचा दिवस आहे हे मानायला कोणी तयार नाही. देशाची परिस्थिती बिघडली असताना डॉक्टर आंबेडकरांना मानणारा समाज संविधानाच्या रक्षणाच्या बाबतीत किती गंभीर आहे याबद्दल आता विचार करण्याची वेळ आली आहे, असं डॉक्टर राजेंद्र कुंभार यांनी नमूद केलं. टेरिफ आणि घसरणाऱ्या रुपयाबाबत बोलण्याची आपली जबाबदारीच नाही अशी समाजाची भूमिका दिसते. बेरोजगारी वाढत आहे. अर्बन नक्षलवाद रोखण्यासाठी कायदा केला जातोय, पण त्या कायद्यात नक्षलवादाचा उल्लेखच नाही. हे बिल अजून विधानसभेत आलेलं नाही, त्यापूर्वीच यावर विचार करायला हवा. आपल्या हक्कासाठी जागरूक राहिलो नाही तर सरकारची दडपशाही वाढत जाईल. मंदिरं आणि मस्जिदचे प्रश्न महत्वाचे की बेरोजगारी आणि आरोग्याचे प्रश्न महत्वाचे याबद्दल आता प्रत्येकानंच विचार करायला हवा, असा सल्ला डॉक्टर कुंभार यांनी दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मानवजातीच्या कल्याणासाठी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा क्रांतिकारी मंत्र दिलाय. समता, बंधुता आणि न्याय या त्रिसूत्रीवर वाटचाल करण्यातच मानवाचं कल्याण आहे. बाबासाहेबांनी घालून दिलेल्या वाटेचं अनुकरण करूया, असं नामदार हसन मुश्रीफ यांनी नमूद केलं. यावेळी शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनीही मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाला माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर, अजित कांबळे, अखिलेश राजे घाटगे, यश राजे घाटगे, चंद्रकांत गवळी, प्रवीण काळबर, सौरभ पाटील, संजय चितारी, बच्चन कांबळे, अशोक शिरोळे यांच्यासह नागरिक उपस्थित होते.